वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते. आपण बघूया वडाच्या झाडाला सूत का गुंडाळतात, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण काय करायचे आहे हे देखील बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर वटसावित्री पौर्णिमेला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, त्या देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्री पौर्णिमेचे हे व्रत पाळले जाते. तसेच हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी येते. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत ठेवते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताचा प्रभाव सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने दिलेले वरदान. याशिवाय हे व्रत ठेवलेल्यांनी प्रत्येक वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासून सुटका मिळते व सावित्री व्रताच्या दिवशी वट म्हणजेच वटवृक्षाची, जो दीर्घायुष्य जगणारा वटवृक्ष असतो, त्या वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या पूजेमागचे धार्मिक महत्त्व. वटवृक्षाच्या खोडातून विष्णू, मूळतः ब्रह्म आणि फांद्यात शिव विराजमान आहेत. वटवृक्षाच्या झाडांच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असं मानले जाते. त्रिदेव या वटवृक्षामध्ये असतात, यामुळे या वृक्षाची पूजा करणे देखील खूप शुभ मानले गेले आहे. म्हणूनच वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. मनातील इच्छा पूर्ण होतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते. म्हणून पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा अवश्य केली जाते. या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली होती. पिंपळाच्या झाडाला विष्णुदेवाचे प्रतीक मानले गेले आहे. तसेच वटवृक्षाला शिवशंकराचं प्रतीक मानले गेले आहे. यामुळे पूजा करणं या शंकराची पूजा केल्यासारखं आहे. त्यामुळे वटसावित्री पौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी वडाला सूत का गुंडाळतात याचे देखील मी महत्त्व यामध्ये सांगणार आहे. ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटपौर्णिमा असे म्हणतात. पौर्णिमेचा हा दिवस हिंदू स्त्रियांकडून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत सूत गुंडाळतात. झाडाकडून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वचन घेत असतात. हे पूर्वापार चालत आलेले आहे. असे करण्यामागे सत्यवान सावित्रीची कथा आहे. परंतु वटवृक्षाला सूत का गुंडाळतात हे देखील एक कोडच आहे ना. चला तर बघूयात याविषयी थोडक्यात माहिती. यमधर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी 3 दिवस शास्त्रचर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला जिवंत केले. शास्त्रचर्चा वटवृक्षाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले. या दिवशी प्रकट स्वरूपात शिवतत्वस्वरूपी शक्ती ब्रह्मांडात वास करत असते.
शक्तिरूपी जाणीवेतून शिवरूपी धारणेशी एकरूप होण्याच्या भावनातून हे व्रत केले असता जीव शिव एकरूपतेची अनुभूती येते. वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचे महत्त्व. वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृत करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्या वेळी वटवृक्षाच्या खोडाला सुती धाग्याने गुंडाळले जाते, त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. वटाच्या पूजेमध्ये फळ अर्पण करायचे कारण. फळे ही मधुर रसाची असल्याने फळाच्या समुच्चयाकडे आकृष्ट व प्रक्षेपित होणाऱ्या देवतांच्या लहरी कमी कालावधीत जीवाच्या देहातील कोशापर्यंत झिरपतात. सावित्रीसह ब्रह्मा ही व्रताची मुख्य देवता आहे. सत्यवान, नारद आणि यमधर्म या उपांग देवता आहेत. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजे वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीला एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढून त्याची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती व शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्मसाधना बनून त्याचा जीवाला फायदा होतो. एकंदरीत पतीचे आयुष्य वाढून त्यांना सर्व कर्मामध्ये ईश्वरांकडून आशीर्वाद प्राप्त होतोच. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.